सतराव्या पाठातील वाक्य आपण आता पाहत आहोत. पहिलं वाक्य, माता पुत्र से स्नेह करती है. आई मुलावर प्रेम करते. अंबा पुत्रे स्निह्यति. स्निह्यति. ओके. वह सत्य में विश्वास करता है. तो सत्यामध्ये, सत्याविषयी विश्वास करतो. सह सत्ये विश्वसिति. थर्ड, गुरु शिष्यों में आदर पाता है. गुरुः शिष्येषु आद्रियते. आद्रियते. गुरु शिष्यांच्या ठिकाणी आदर पाहतो, प्राप्त करतो, मिळवतो. म्हणजे गुरुला शिष्यांच्या ठिकाणी काय आदर दिसतो, मिळवतो. हरी रमा पर अनुरक्त है. हरिः रमायाम अनुरक्तः. अनुरक्तः, आसक्तः, संलग्नः, बरेच शब्द आहेत. हमारी धर्म में रति है. हमारी, अस्माकम, हम्म अस्माकम धर्मे रतिः, आसक्तिः, अनुरक्तिः, अनुरक रतिहीच वापरा फक्त या ठिकाणी. धर्म में रतिः अस्ति, धर्मे रतिः अस्ति. सहा, मेरी ईश्वर में श्रद्धा और निष्ठा है. मम, मेरी, माझी ईश्वरामध्ये श्रद्धा आणि निष्ठा आहे. मम ईश्वरे श्रद्धा निष्ठा च स्तः. आता अस्मि नाही येणार, कारण की निष्ठा आणि श्रद्धा दोन आहेत. मग सर मम आहे, मम आहे पण अहम नाही आहे ना. मम ईश्वरे श्रद्धा निष्ठा च स्तः. सत्य मम श्रद्धा विश्वास.
किंवा श्रद्धा निष्ठा आहे. स्तःच बरोबर आहे माझ्या मते. सत्ये मम श्रद्धा निष्ठा विश्वास वा वर्तते. स्तः दोन आहेत म्हणून. तिसरं सातवं वाक्य, सत मेरी सत्य में अभिलाषा बडे बडे मम माझी सत्याविषयी इच्छा वाढो. मम सत्ये अभिलाषः वर्धताम, वर्धताम वाढो. या ठिकाणी अभिलाषः कर्ता आहे. कोण वाढो किंवा काय वाढो, तर अभिलाष इच्छा वाढो. अहम नाही या ठिकाणी, म्हणून आपण अ, सेवई सारखं वर्धई नाही केलं आपण. मम सत्ये अभिलाषः वर्धताम बडे. आता इथून त्यांनी काय केलंय, लोट लकारातील रूप द्यायला सुरुवात केली. मेरे भोजन कर लेने पर बालक यहाँ आया. म्हणजे माझं जेवण झाल्यानंतर बालक या ठिकाणी आला. बालक आला या क्रियेचं द्योतक मी जेवण केलं ही क्रिया आहे, म्हणून पहिल्या क्रियेमध्ये सप्तमी होणार आहे. उदाहरण वाक्यामध्ये पण त्यांनी बरेच गोष्टी दिल्या आहेत. मम भोजने कृते, केलं म्हणजे कृत, कृत म्हणजे केलं अशा अर्थामध्ये. कृदंत प्रत्यय आहे, त प्रत्यय आहे. मम भोजने कृते सती बालकः आगच्छत. सोपं करूया आपण त्याला, दोन दोन त प्रत्यय नको. माझं जेवण झालं असता बालक आला. बालक आला या क्रियेचं द्योतक माझं जेवण झालं ही क्रिया आहे, म्हणून सप्तमी झालेली आहे. बालक के सोने पर पिता घर से बाहर आया. मुला मुलाच्या मुलगा झोपला असता वडील घराबाहेर आले. बालके शेते अ, शयिते अय्यो बालकः झोपला असता. श- अ, एक मिनिट हा.
शयन येईल ना?
हा शयिते कुठे दिले?
हम्म एक मिनिट. अ, श- आपण लगेच बघूया ना अष्टाध्यायी डॉट कॉम वरती. सोपं आहे अष्टाध्याय. बघा हे पण तुम्ही पण <clears throat> बघा कसं बघायचं. अष्टाध्यायी डॉट कॉम धातुपाठ शी धातू आहे शी. मग त्याचा आपल्याला काय कृदंत रूप पाहायचं आहे. शी, शी बघा सोना. मग त्याचं कृदंत रूप कुठं भेटेल आपल्याला? इथे आलो आपण कृदंते. अ, त्याचं त प्रत्यय काय होतं? शयित, बरोबर, शयिते. शयिते बालकः शयिते सती, मुलगा झोपला असता, कारण की त प्रत्यय करायचा आपल्या इथं. जसं आपण इथं कृते केलंय त प्रत्यय, तसं शी धातूचा त प्रत्यय शयिते आहे आणि त्याची सप्तमी केली. बालकः शयिते सती पिता घर से बाहर आया. बाहर म्हणजे बहिही, आणि बहिही आलं म्हणजे पंचमी होते, हे काय मी तुम्हाला सांगायला नको.
बहिः.
म्हणून गृहात बहिही आगच्छत आला, अगच्छत गेला, आगच्छत आला. I think it's clear. दहावं, मैं इस समय अध्ययन में लगा हुआ हूँ. अहम अधुना आता, किंवा अस्मिन समय पण म्हणू शकतो. अहम अधुना अ, अध्ययन में अध्ययने लग्नः अस्मि. मी आता अध्ययनामध्ये लग्न आहे. ठीक आहे. इस समय में म्हणजे आता, मी आता अध्ययनात लग्न आहे म्हणजे मग्न आहे. ठीक आहे. अध्ययन में लगा हुआ हूँ. कृष्ण शास्त्रों में निपुण और कुशल है. कृष्ण शास्त्रे निपुणः कुशलः च अस्ति.
च अस्ति.
मग या ठिकाणी दोन आहेत. अहो ह्या दोन विशेषण एकाचेच आहेत म्हणून हे एकच इथे, म्हणून कृष्ण अस्ति. निपुण कुशल, मग तुम्ही किती पण लावा ते निपुण आहे आणि कुशल च अस्ति. बारा, <clears throat> राजा ने मृगों पर बाण चलाये. रा राजा काय गेलाय शब्द, नृपहच घेऊया पहिला पाठातला. नृपः मृगों पर, मृगों पर चलाये चालवले, भूतकाळ आहे ना, चालवले. नृप नृपः मृगेषु शरान अनेक आहेत. अक्षिपत, अक्षिपत चालवले. राजाने प्राण्यांवर किंवा हरिणावर बाण चालवले. अनेक बाण आहेत, अनेक मृग आहेत. बाण चलाय. मग त्यांनी सांगितलेले आपल्याला क्षिप नका वापरू, मुंच वापरा. मग अ मुंचत, अमुंचत किंवा अक अक्षिपत पण चालतोय. काय केलं मी? अमुंचत किंवा अक्षिपत वापरा. दोन सांगितलेत त्यांनी, मी फक्त अमुंचतच पाहिला. हा, अक्षिपत किंवा अमुंचत. राजाने बाण मारली. साधू भिक्षा मांगे. आता हे काय? हा लोट लकार. साधुः भिक्षेताम, भिक्षताम, भिक्षताम नाही, साधुः भिक्षताम, साधूने भिक्षा मागावी. लोट लकारातले सगळं. वृक्ष कापे, झाडाने कापाव. वृक्ष कंपताम. पंधरा. मैं सत्य में रमण करू. अहम सत्ये, रमण करण्यासाठी काय रमच धातू गेला होता. हा, रमई, जसं सेवई तसं रमई. अहम सत्ये रमई, मी सत्यामध्ये रमण करो, मी रमो सत्यामध्ये. हम्म सत्य मे आल्यामुळे आपण केली सप्तमी. तू प्रसन्न हो, त्वम प्रसन्न होणे, वर्तस वर्तस्व हो. ओ सोपं दिले. त्वम मोदस्व, मोदस्व आनंदी हो, प्रसन्न हो. म्हणून प्रसन्न हो साठी त्यांनी सांगितले मोद वापरा. मग त्वम आल्यामुळे सेवच होतं सेवस्व, तसं मुदच झालं मोदस्व. मैं कुदू, अहम कुर्दे, कुर्दच गेला होता आपल्याला. अहम कुर्द कुर्दई, अहम कुर्दई, मी उड्या माराव्या. मैं सेवा करू, अहम सेवई, सेवई. नाईन्टीन.
मैं तू देख. हा नाईन्टीन कसं काय? एक राहिलं काहीतरी. तू बड. ओके, चला ते मी इथे लिहितो, नको चूक होईल. सतरा, सतराच मी केलं अठरा. हम्म बघा, then तू बड, त्वम वर्धस्व, वाढणे वर्धस्व, तू असल्यामुळे झालं त्वम, अहम सेवे. आता करेक्ट चाललंय. तू देख, त्वम इक्षस्व, तू पहा. अशा प्रकारे हे वीस वाक्य आपण पाहिलेले आहेत. मला एका ठिकाणी जरा शंका आहे. मम ईश्वरे निष्ठा श्रद्धा च अस्ति, ईश्वरे रामः कृष्ण च स्तः. नाही, बरोबरच आहे, तरी पण मी विचारून तुम्हाला सांगेल हे, पण मला बरोबर वाटतंय ते. अशा ठीक अशा प्रकारे सतीसप्तमी आजचं महत्वाचं होतं जास्त. अजून असे बरेचसे शब्द आहेत जे हुशार अर्थामध्ये आहेत, जे विश्वास सांगणारे आहेत, जे तत्परता तत्परता म्हणा किंवा एक गडून गेलेले, मग्न झालेले अशा अर्थामध्ये आहेत. सगळे आपण नाही पाहिलेत, पण जेवढे त्यांनी पाठात दिलेले तेवढे पाहिलेत, नियमांमध्ये त्यांनी अजून सांगितलेले आहेत. तर ज्याला जास्त जिज्ञासा आहे त्यांनी तिथे पाहावं, नाहीतर पाठात जेवढे सांगितलेले आहेत तेवढे आपण कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तर सांगतो इथे, नकोच. व्यापृतः, व्यापृतः शब्दाचा अर्थ सुद्धा काय? गडून जाणे असा आहे. व्यापृतः मग हे काय संलग्न याच अर्थामध्ये आहे. व्यग्रह हा सुद्धा संलग्न अर्थामध्ये आहे, किंवा तत्परह हा सुद्धा संलग्न अर्थामध्ये आहे. लग्न आसक्त युक्त आपण पाहिले, पण हे बाकीचे नव्हते आपण पाहिले. मग हे सगळे काय संलग्न अर्थ. पुढे लिहितो संलग्न, संलग्न अर्थामध्ये आहे. आणि मग कुशल निपुण या अर्थामध्ये पटुहू आहे, जो आपण मागे पाहिला होता, तरी पण पटुहू आहे. दक्ष हा सुद्धा काय चाणाक्ष, हुशार या अर्थामध्ये आहे. अशा प्रकारे हे त्यांनी थोडेसे अजून एक दोन दिलेले आहेत. जसं निष्ठा, किंवा श्रद्धा हे काय एका अर्थामध्ये आहेत. मग तसंच अजून एक संस्कृत शब्द त्यांनी दिलेला आहे आस्था, नियमांमध्ये दिलाय त्यांनी खाली. मग हे शब्द आपण नव्हते पाहिले, मग तेही आपण इथे क्लिअर करून घेतले. पटुहू माहिती होता, दक्ष माहिती होता तरी सुद्धा. आणि या ठिकाणी आस्था. मग काय संलग्न आणि निपुण आणि निष्ठा अर्थामध्ये असणारे जेवढे काही शब्द आहेत त्यांच्याविषयी त्यांच्यामध्ये काय सप्तमी विभक्ती होणार आहे. अशा प्रकारे हा धडा संपला. उद्या आपण पाहूया अठरावा पाठ. अठराव्या पाठामध्ये भूत भविष्यकाळ येणार आहे, त्याचंही चिंतन आपण उद्या करूया. ओम शांती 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 ही.